बीडच्या संतोष देशमुखांचं अपहरण आणि हत्या प्रकरण अजूनही राज्यात धुमसतंय. हे प्रकरण ताजं असतानाच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते अशोक धोडी हे गेल्या बारा दिवसांपासून बेपत्ता आहेत. धोडी यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार त्यांचं अपहरण झाल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच पोलिसांनाही तपासादरम्यान एका घाटात अशोक धोडी यांच्या गाडीच्या काचांचे अवशेष सापडले. त्यामुळे धोडी यांच्यासोबत घातपात झाल्याचा संशय अधिक बळावला होता. मात्र अशोक धोडी यांच्यासोबत नेमकं काय झालं याचा काही केल्या पोलिसांना थांगपत्ता लागत नव्हता. आता अखेर पोलिसांकडून अशोक धोडी यांच्या अपहरण प्रकरणाचा उलगडा केलाय. धक्कादायक बाब म्हणजे या सगळ्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार दुसरा तिसरा कोणी नसून अशोक धोडी यांचा सख्खा भाऊ अविनाश धोडी असल्याचं समोर आलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. वीस जानेवारीच्या संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास लता धोडींना त्यांचे पती अशोक धोडी यांचा फोन येतो. मी दहा मिनिटात घरी येतोय असं सांगून त्यांनी फोन ठेवला. मात्र दहा मिनिटात येतो असं सांगितलेले अशोक धोडी पुढच्या तासाभरानंतरही घरी परतले नाहीत. लता यांनी त्यांना फोन लावला, मात्र फोन काही लागला नाही. वारंवार फोन केल्यानंतर त्यांचा फोन बंद असल्याचं लक्षात आलं. त्यांनी लगोलग मुलगा आकाश याला झालेल्या प्रकाराबद्दल कळवलं. त्यानंतर त्यांनी शोधाशोध सुरू केली. घोलवड पोलीस ठाण्यात अशोक धोडींच्या अपहरणाची तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनीही तपास सुरू केला. मात्र आज बारा दिवस झालेत, पण अद्याप अशोक धोडींचा काहीच थांगपत्ता लागलेला नाहीये. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या आधारे धोडी यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अजूनही पोलिसांना बेपत्ता असलेल्या धोडी यांच्याबद्दल फारशी माहिती मिळालेली नाही. अपहरणाच्या घटनेला बारा दिवस उलटून गेल्यानं आणि धोडी यांचा काहीच थांगपत्ता लागत नसल्यानं त्यांच्यासोबत घातपात घडला असावा असा संशय आता सर्व स्तरातून आणि पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. वीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास धोडी यांचं अपहरण करण्यात आलं होतं. डहाणूहून निघाल्यानंतर धोडी यांची गाडी रस्त्यातील एका घाटामध्ये अडवण्यात आल्याचंही पोलिसांनी सांगितलं. त्या ठिकाणी गाडीच्या काचेचे अवशेष त्याचबरोबर काही खाणाखुणा सापडले आहेत. या प्रकरणी अशोक धोडी यांच्या ब्रिझा कारसह एक आयशर टेम्पो आणि एक पिकअपचाही वापर झाल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर त्यांची गाडी गुजरातच्या दिशेनं गेल्याचं एका सीसीटीव्हीत दिसून आलं होतं. पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणात चार जणांना ताब्यात घेतलं असून धक्कादायक बाब म्हणजे या गुन्ह्याचा प्रमुख सूत्रधार असलेला अविनाश धोडी हा अशोक धोडींचा सख्खा धाकटा भाऊ आहे. दारू तस्करीत अडसर ठरत असल्याच्या कारणातून अशोक धोडी यांचं अपहरण करून हत्या केल्याची माहिती समजते. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींनी याबाबतची कबुली दिल्याचंही सांगितलं जात आहे. मात्र पोलिसांकडून अद्याप याला अधिकृत दुजारा देण्यात आलेला नाही.
अशोक धोडी अपहरण प्रकरणी पोलिसांनी अलीकडेच विशाल गोरात, रवींद्र मोरगा, सतीश दुमाडा आणि संतोष धिंडे यांना अटक केली होती. चौघांना स्थानिक न्यायालयात हजर केलं असता त्यांना सात दिवसांची कोठडी सुनावण्यात आली होती. या चारही आरोपींचा धोडी यांच्या अपहरण प्रकरणात सहभाग असल्याचं समोर आलं होतं. वीस जानेवारीपासून बेपत्ता असलेले अशोक धोडी यांची त्यांच्या सख्ख्या भावानंच हत्या केली या निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचले आहेत. अशोक धोडी यांचा शोध सुरू ठेवला असतानाच पोलिसांनी अटक केलेल्या चार आरोपींनी धोडी यांच्या हत्येची कबुली दिल्याचं समजतंय. वेवजीच्या डोंगरात अशोक धोडी यांचा खून करून दुसऱ्या टीमने प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी परराज्यात नेल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट होतंय. या अपहरण प्रकरणात चौघांचा सहभाग निष्पन्न झाला आहे. प्रमुख सूत्रधार व अशोक धोडींचा सख्खा भाऊ अविनाश धोडीला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र चौकशी दरम्यान लघुशंकेचा बहाणा करत पोलीस चौकीतून तो फरार झाला, जो अजूनही पोलिसांना सापडलेला नाहीये. अशोक धोडी आणि अविनाश धोडी यांच्यातला वाद हा अविनाशच्या दारूच्या तस्करीतून सुरू झाला होता. अविनाश हा दमणची दारू आणून Maharashtra त अवैध विक्री करायचा. अशोक धोडींनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत काम करताना Maharashtra गुजरात सीमावादावर आक्रमक भूमिका घेतली होती आणि याच सीमेवरून होणाऱ्या दारूच्या अवैध तस्करी विरोधात त्यांनी आवाज उठवला होता. यातूनच त्यांचं भावासोबत वैमनस्य निर्माण झालं होतं. त्यांच्या गुंडगिरीचा उल्लेख अशोक धोडी यांच्या मुलानं पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीतही केलेला आहे. वर्षभरापूर्वी अशोक धोडी यांनी अविनाशच्या दारू वाहून नेणाऱ्या गाडीचा पाठलाग करताना अविनाशनं त्यांच्या गाडीला जोरदार ठोकर मारून घातपात करण्याचा प्रयत्न केला होता. एकदा वासा मच्छीपाडा येथील पुलावर अशोक यांच्या गाडीला ठोकरून खाली पाडण्याचाही प्रयत्न करण्यात आला होता. या हल्ल्यातून अशोक धोडी बचावले होते. अविनाशच्या दारू तस्करी विरोधात अशोक यांनी सीमाशुल्क विभागाकडे लेखी तक्रार दिली होती. याचाच राग अविनाशच्या मनात होता. याच वादातून त्यांचं अपहरण करून हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे. आरोपींनी वेवजीच्या डोंगरात अशोक धोडी यांचा खून केला आणि त्यानंतर परराज्यात त्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली अशी माहिती समोर आली आहे. अशोक धोडी यांची हत्या करण्यासाठी दोन स्वतंत्र टीमचा वापर करण्यात आला होता. यातल्या एका टीमनं धोडी यांचं अपहरण करून हत्या केली तर दुसऱ्या टीमने मृतदेहाची विल्हेवाट लावली. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत चार आरोपींना अटक केली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. पकडलेल्या आरोपींपैकी काही गुजरातचे असून दारू तस्करीमुळे त्यांना अनेक चोरवाटा माहिती होत्या. खास करून सीसीटीव्ही कॅमेरे नसलेल्या वाटा त्यांच्या परिचयाच्या होत्या. त्या परिसरात पोलिसांनी ड्रोन कॅमेरे उडवून सगळा परिसर शोधून काढला. दोन दिवस झाले तरी त्यांना अशोक धोडी काही सापडले नाहीत. पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा म्हणून नोंदवून घेत लवकर तपास केला असता तर अशोक धोडी सापडले असते.
बारा दिवस उलटूनही ते पोलिसांना सापडलेले नाहीत. त्यामुळे वडिलांचा घातपात झाला की काय अशी भीती त्यांच्या मुलानं व्यक्त केली आहे. या प्रकरणाचा प्रमुख सूत्रधार असलेला अविनाश धोडी हा वेवजी चौकीतून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन कसा पळू शकतो असा सवालही अशोक यांच्या कुटुंबियांनी केलाय. तर दुसरीकडे या प्रकरणात स्थानिकांच्या म्हणण्यानुसार Maharashtra गुजरात सीमा प्रश्नावरून धोडींनी वारंवार आंदोलनं केली होती. गुजरातमधील काही लोकांनी तलासरी तालुक्यातील वेवजी या गावातील जमिनीवर घुसखोरी केली होती. हा वाद मिटवण्यासाठी धोडींनी पुढाकार घेऊन मध्यस्थी केली होती. त्यामुळे याच वादातून अशोक धोडींचं अपहरण करून त्यांना गुजरातला नेल्याचं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. सध्या पालघर पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या सहाय्यानं आठ पथकं तयार केली असून ती वेगवेगळ्या भागात या प्रकरणाचा शोध घेत आहेत. ज्या चार आरोपींना अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आपला तपास अर्ध्यावर नेऊन ठेवला आहे. मात्र अशोक धोडींचं पुढे काय झालं, ते कुठे आहेत, त्यांची गाडी कुठे आहे याचा थांगपत्ता अजूनही लागत नाहीये. त्यामुळे जोपर्यंत फरार झालेले संशयित तसेच चौकीतून फरार झालेला अविनाश धोडी पोलिसांच्या हाती लागत नाही तोपर्यंत तपास पूर्ण होणार नसल्यानं पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं तसेच पालघर पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू ठेवला आहे. या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.